आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली. परतवाडा अंजनगाव रस्ता, अरे बाप्पा, काय पाहा लागते या रस्त्याचं, निरा बातम्याच बातम्या येत राहतात. चिखलदऱ्याले जाणाऱ्या एक जे क्रुझर दिसून आली की नाही क्रुझर, या क्रुझरची आणि या टाटा एसची झाली ना धडक भयानक. तर दोघं तिघाईले चांगलं ताकदनं लागलं म्हणतात. तुम्ही पाहिली क्रुझरची तब्येत, निरा तोंड गिंड तर पुरं फुटलं. पण हे एकदा त्या ह्याची टाटा एसची पाहिली, क्रुझरचं का बापा, क्रुझर म्हणजे निरा हेल्याचं मस्तकच असते, तिला काही झालं नाही. पण जे टाटा एस गाडी आहे, या टाटा एस जे होते पाहना, पुरी पुरं पुरं तोंड आहे की नाही तिथं ठेचला गेला आहे. तर दोघं तिघं चांगलं ताकदनं लागलं म्हणते, त्याला पाठवलं म्हणते आता इकडे दवाखान्यात. पण हे काय होतं त्यात पा बरं, काहीतरी रिकामं रिकामं वाटते नाही पाहिजे क्रुझर. या ठिकाणी लय लोक जमा झाले ना. आता हे चालले होते म्हणजे चिखलदरा. चिखलदरा जायच्या आधीच वडगावजवळ झाला नाही याचा तितंबा, हे तितंबा झाला आणि Gavran 90 तुम्हालाच माहीत आहे कोण्या ठिकाणी पोचते. पण हा जो परतवाडा अमरावती रस्ता आहे की नाही, परतवाडा अमरावती नाही, परतवाडा अंजनगाव, अरे बापरे, लयच खतरनाक झाला ना म्हटलं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.